आपल्या गावोगावी जिथं सूर्योदय होतोय त्या प्रत्येक ठिकाणी शिवछत्रपतींचं पुण्यस्मरण अंतःकरणात ठेवून हिंदुस्थानच्या संसाराचं विस्कटलेलं गणित दुरुस्त करणारं नवरात्र बसवलं गेलं पाहिजे. त्याचं नाव आहे दुर्गामाता दौड. हे गणित चुकलेलं दुरुस्त करायचं असेल तर आपण श्लोकात म्हणतो बघा, बाजीराव हिरोजी कोंडाजी हृदयात ठेवू. असंख्य असंख्य अगणित वाळूचे कण अल्पटतील इतक्या असंख्य लोकांनी आपल्या जीवाचं रान करून बलिदान देऊन हा संसार दुरुस्त करण्यासाठी शिवछत्रपतींच्या नेतृत्वाखाली या तीनशे वर्षापूर्वी, साडेतीनशे वर्षापूर्वी एक विलक्षण जीवाचा आकांत केला. त्या आकांताचं स्मरण करून आपण आईच्या दारात आलोय की आई झाली असतील साडेतीनशे वर्ष, पण आजही शहात्तर वर्षानंतर या देशाची स्थिती विपन्न उत्सन्न आहे. हे ती हिंदुस्थान म्हणून दुरुस्त करण्यासाठी लागणारं बळ शिवछत्रपतींना जे दिलंस ते तू आम्हाला दे, हे पदर पसरून मागायला आपण आलो. आपली उदात्तता, उत्तुंगता, आपल्या कृतीच्या पाठीमागचा हेतू हा अतिविलक्षण आहे. अरे या देशाला बळ भूदल, नौदल, वायुदल, अण्वस्त्र, क्षेपणास्त्र आहेत ते देत आहेत, पण ते कमी. इतकं महत्वाचं बळ हा हिंदुस्थान ज्या लोकांचा आहे, त्या लोकांच्या अंतःकरणात ही शिवाजी संभाजी नावाची अत्यंत दाहक, सूर्याच्या तेजालाही लाजवील अशी अति विलक्षण शक्तिमान धारणा निर्माण करण्यासाठी आपण आईच्या दारात. आईला आपण म्हणूया, आई रूपं बदलली, ती माणसं गेली, पण ते सगळे आत्मे आमच्या सगळ्यांच्या रूपाने आज तुझ्या दारात येत आहेत. पूर्वी केलंस ते वरदान आम्हाला तू, ते वरदान मागण्यासाठी आज अंतःकरण लागतं. आपण दारात आलो, सगळेजण हात जोडून आईला मागूया की आम्हाला शिवछत्रपती संभाजी महाराज तत्कालीन सगळ्या लोकांच्या अंतःकरणातली विलक्षण निस्वार्थ अंतःकरणाने सर्वस्वाचा त्याग करून सुद्धा देशादेवा धर्माचा संसार, भारतमातेच्या कपाळाचं स्वातंत्र्याचं कुंकू, हिंदवी स्वातंत्र्याचं कुंकू टिकवण्याचं सामर्थ्य दे.